देखील आता नागरिकांमधून आता बोलत आहेत की या ठिकाणी अघोरी कृत्य केलं जातं, हे सत्य आहे की असं?
काही ठराविक लोक आहेत की त्यांनी पैशासाठी दोन रुपये आम्हाला द्या ह्यासाठी मंदिराची तोडफोड बी केली होती. मंदिराचा दरवाजा तोडलं होतं, काचा. आम्ही फक्त चांगलं सांगतो, वाईट काय सांगणार. आजपर्यंत ह्या मंदिरात कधी चुकीचं घडलं नाही आणि इथनं पुढं घडणार पण नाही. काय पूर्ण साईडला केलं तिथं गोरगरिबाच्या मुलींना बस्ता घेऊन देणं, भांडी घेऊन देणं हे पण कार्य करतो. मी चुकीचं काय करतच नाही.
एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती फिरत आहे, त्या व्हिडिओत आपण दिसताय. ते व्हिडिओ हा एक स्मशानभूमीतला आहे, दिसच्या चित्रावरून दिसत काय आहे
मंदिरात दोन रुपये येतात, त्याच्यातनं गोरगरिबांच्या मुलींची लग्न करून दिली जातात त्यांना.
असं कुठलं घडलंय, असं केलंय आपण या ठिकाणी?
हो घडलंय, हां केलंय ना.
माढा तालुक्यातील अरण गावामध्ये का गेल्या काही दिवसांपूर्वी कार्तिक खंडागळे या लहान मुलाच्या मृत्यू प्रकरणात अनेक तर्कवितर्क काढले जात आहेत. यामध्ये कार्तिकचा खून त्यांच्या चुलत भावाने केला असल्याचं देखील कबुली देण्यात आली आहे. काल आम्ही या कार्तिक आणि यांच्या कुटुंबाची मुलाखत घेत असताना काही जणांनी अरण या गावानजीक असलेल्या एका मठामध्ये अघोरी कृत्य करत असल्याचं देखील बोललं गेलं. याचाच एक भाग म्हणून आणि त्या अनुषंगाने मी आज त्याच मठामध्ये मी उभा आहे. आता माझ्यासोबत याच मठाचे महाराजही इतर आणि काही लोकही देखील उपस्थित आहेत. खरं तर आमच्या न्यूजच्या माध्यमातून यातून अंधश्रद्धा पसरवण्याचा कुठलाही हेतू नाही आहे, पण या पाठीमागे नेमकं सत्य काय हे देखील आपण तमासा तपासायला पाहिजे आणि हे आम्ही दाखवण्याचा देखील प्रयत्न करत आहोत. आता माझ्यासोबत याच मठाचे महाराज आहेत. महाराज, आपलं नाव काय आणि किती वर्षापासून आपण या मठामध्ये आहात?
माझं मूळ नाव येतं राहुल रामचंद्र शिंदे व मला आखाड्यातून ते निर्मल पंचायती बडा उदासीन आखाडा यातून एकशे आठ महंत पद देऊन राहुल मुनी हे नाव देण्यात आले आहे. आणि जवळजवळ मी ह्या ठिकाणी दोन वर्षपेक्षा थोडे जास्त झाले असतील तेव्हापासून इथं देवीची सेवा करतो.
इथे कुठल्या देवीची सेवा करताय आपण? इथे
इथं दस महाविद्यापैकी एक विद्या म्हणजे आई महाकाली हे पार्वतीचं सातवं रूप आहे, ह्या देवीची मी सेवा करतो.
सेवा करत असताना अनेक भाविक या ठिकाणी येतात, त्या भाविकांना नेमकं आपण कशा पद्धतीनं आपण हे करता?
तर सांगायचं असं की हे एक सिद्धपीठ आहे. लोक श्रद्धेने येतात, पाया पडतात, देवाला नवस बोलतात आणि त्यांची ते नवस सर्व पूर्ण होतात. आपण या म्हणून कुणाला फोर्स करत नाही, पण लोक श्रद्धेने येतात, पाया पडतात व त्यांच्या काही इच्छा असतील ते
म्हणजे इतर ठिकाणी जे धार्मिक स्थळ देवदर्शन असते त्या ठिकाणी ह्याच पद्धतीने इथं एक मंदिर आहे आणि जेणेकरून मंदिराच्या इथे पाया पडायला किंवा लोक लोक येतात, असं आपलं काय मत आहे?
नाही नाही जसं बाकीचे मंदिर आहेत तसेच ही पण मंदिर आहे.
जसं बाकीचे देवी देवताचे मंदिर आहे तसंच हे बी मंदिर आहे. हे दस महाविद्येपैकी एक विद्यापीठ आहे.
काही चर्चा देखील आता नागरिकांमधून आता बोलत आहेत की या ठिकाणी अघोरी कृत्य केलं जातं, हे सत्य आहे की असत्य आहे? काय काय तथ्य आहे या विधानामध्ये?
नाही नाही, ह्यात काही सत्य नाही. इथं सात्विक पद्धतीनं पूजा होते. आगोरी कृत्य करायला इथं कुठला असं की समाजाच्या विरुद्ध इथं कुठलंही काम केलं जात नाही. जे बाकीच्या मंदिरात जशी पूजा केली जाते, होम हवन केले जातात, तसंच ह्या बी मंदिरामध्ये तशीच पूजा केली जाते. वेगळं इथं काही केलं जात नाही.
चर्चा का होते लोकांमध्ये अशी याबाबत?
आता चर्चा का होती, कसा प्रत्येक जणाचा विचार वेगळा आहे. काही जणांचा विचार आपल्या बाजूला पटतात, काही जणांना पटत नाहीत. आता चर्चा का केली ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण मूळ काय हे जाणून घेतल्याशिवाय कुणावरही तशी टीका करणं योग्य वाटत नाही.
यापूर्वी या मंदिरामध्ये असं काही घडलं होतं का, जेणेकरून आता आता काल आम्हाला देखील सांगण्यात आलं की तिथे या मारामारीसारखा ते प्रकार घडला होता, या ठिकाणी आपल्यावरती हल्ला देखील झाला होता असं देखील सांगण्यात आलं. नेमकं काय आहे या पाठीमागे?
हां, मागच्या तीन महिन्यापूर्वी एक झालं आणि पाच महिन्यापूर्वी एक झालं की इथं कसं आहे, आम्ही कुणाला पैसे मागत नाही. जे लोक येतात फरक पडतात आणि त्या श्रद्धेने लोक जे दोन रुपये मंदिरामध्ये टाकतात, कोण वीट आणून देतं, कोण मटेरियल आणून देतं, हे सर्व करतात. पण काही ठराविक लोक आहेत की त्यांनी पैशासाठी दोन रुपये आम्हाला द्या ह्यासाठी मंदिराची तोडफोड बी केली होती. मंदिराचा दरवाजा तोडलं होतं, काचा फोडले होते, शिवीगाळी झालती, हाणामारी दगडफेक बिन झालती इथं.
याबाबत आपण पोलीस स्टेशनमध्ये कुठे तक्रार देखील दाखल केली होती?
हां, याबाबत पोलिसांमध्ये तक्रार दाखल झाली. त्याच्यानंतर त्यांचा काही त्रास झाला नाही तसा. दोनदा दोनदा तक्रार झालेली आहे पोलीस स्टेशनमध्ये.
पोलीस या ठिकाणी आले होते का ते पाहणी करायसाठी?
हो, इथं आले, पंचनामा केला, सर्व त्यांनी बघितलं आणि पंचनामा करून त्यांनी सांगितलं की इथनं पुढे काही त्रास होणार नाही. पण कंप्लेंट अजूनही त्यांच्यावर आहे तशी.
काय काय म्हणणं आलं त्या लोकांचं तरी एकंदरीत?
त्या लोकांचं म्हणणं असं की आम्ही भविष्यात कधी मंदिराला त्रास करणार नाही, आमची चूक झाली, ठीक आहे, चूक झाली, मंदिरात परत कधी तसला त्रास करणार नाही.
एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती फिरत आहे, त्या व्हिडिओत आपण दिसताय. ते व्हिडिओ हा एक स्मशानभूमीतला आहे दिसच्या चित्रावरून दिसत. काय आहे नेमकं या पाठीमागचं नेमकं?
आता त्याचं काय माहीत आहे का, तो व्हिडिओ स्मशानभूमीतला आहे, पण लोकांनी त्याचं सत्य काही जाणून कधी घेण्याचा प्रयत्न केला नाही. कधी तो मला विचारलं बी नाही की बाबा हा काय. त्यांनी स्वतःच्याच मनाने त्यांची चर्चा चालू केली. तो व्हिडिओ असा आहे की त्या व्हिडिओमध्ये आम्ही फक्त बसलेलो आहे खाली स्मशानभूमीमध्ये, फक्त बसलेलो आहे, कुठली पूजा चालू नाही, अगरबत्ती नाही, कुठला दिवा नाही, काय नाही, आम्ही फक्त बसलेलो आहे. आता बसणं बी हा बी काय गुन्हा आहे का?
नाही, लोकांचं असं म्हणणं आहे की बसायसाठी जागा भरपूर आहे, मग तुम्ही ते ठिकाण का निवडलं?
कारण त्याच स्मशानभूमीच्या बाहेरमध्ये आमचं पत्र्याचं शेड ठोकत होतो आम्ही, त्यांचं काम चालू होतं, बाहेर वेल्डिंगच्या मशिनी वगैरे होत्या, आमचं तिथं काम चालू होतं. ते काम चालू असल्यामुळे आम्ही फक्त आतमध्ये बसलो, जे रोडला बसायचं ते फक्त आतमध्ये जाऊन बसलो, एवढाच विषय आहे फक्त, काय नाही. आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही बोललेलो आहे की आम्ही फक्त बसलेलो आहे, इथं कुठली पूजा करत नाही, काहीच करत नाही, तरी पण ते लोक आमचं ऐकून घेत नव्हती.
या ठिकाणी आम्ही पाहतोय असे मंदिर वगैरे फोटो वगैरे भरपूर आहेत, हे आहेत, काय आहे नेमकं
हे फोटो म्हणजे हे दस महाविद्या जे आहेत आपल्या मेन, जे आपण शक्तिपीठ म्हणतो, जे विविध राज्यामध्ये ह्या देवीचं प्रमुख स्थान आहे शक्तिपीठ, ते हे सर्व दस महाविद्या आहेत, त्यांचेही चित्र आहेत. मी पण एका आईची भक्ती करतो की जी दस महाविद्येपैकी एक महाकाली आहे, तिची ही सगळी स्वरूप आहेत पार्वतीची, ही त्यांचंच चित्र आहेत. आम्ही फक्त चांगलं सांगतो, वाईट काय सांगणार. आजपर्यंत ह्या मंदिरात कधी चुकीचं घडलं नाही आणि इथनं पुढं घडणार पण नाही काय चुकीचं, जेणेकरून आमचा त्रास शेजारच्या लोकांनी किंवा गावातल्या लोकांनी हा त्रास होईल असं इथनं घडलं बी नाही अगोदर आणि इथनं भविष्यात घडणार पण नाही.
हे जे आपण आता ते कुंभमेळ्यासारखे आता आपण आता महाराजांची वस्तू आहे, कुंभमेळ्या देखील आपण सहभागी होतो,
हं, आता येणाऱ्या दोन हजार सत्तावीसला कुंभमेळ्यामध्ये आपलं तिथं प्रमुख स्थान असणार आहे. आणि ह्या मंदिराच्या मार्फत तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या मंदिराच्या मार्फत जे काय मंदिरात दोन रुपये येतात त्याच्यातनं गोरगरिबांच्या मुलींची लग्न करून दिली जातात त्यांना.
असं कुठलं घडलंय, असं केलंय आपण या ठिकाणी?
हो, घडलंय ना. हां, केलंय ना, हे टेंभुर्णी साईडला केलं, तिथं गोरगरिबांच्या मुलींना बस्ता घेऊन देणं, भांडी घेऊन देणं, हे पण कार्य करतो.
कुठल्या गावात केलं असेल?
मी चुकीचं काय करतच नाही.
एकंदरीत आता आपण पाहिलं गेलं तर या मठामध्ये अनेक चर्चा देखील होत होत्या, त्या अनुषंगाने आज महाराजांनी जे सत्य काय आहे या मठामध्ये जे झालं त्यांनी त्यांनी सांगितलं गेलेलं आहे. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह Bharat Shinde, news India Marathi, Aran.